श्री स्वामी समर्थ सांगतात, नवऱ्याला आनंदी कसे ठेवावे. नवऱ्याला आनंद ठेवणं तसं खूप सोपं असतं, कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टीमध्ये समाधानी राहतो. त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात. थोड्याच ठराविक गोष्टी आहेत, त्या जरी तुम्ही केल्या तरी नवरा आनंदी राहील. मग कोणत्या गोष्टी कराव्यात चला बघूया. नंबर 1, नवऱ्याच्या नात्यातील जवळील मंडळी म्हणजेच की सासरचे सर्वजण, त्यांच्याशी प्रेमाने वागा. त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका. नंबर 2, आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्यांच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा. तुम्हाला नवरा कामात नक्की मदत करेल. नंबर 3, घरातल्या परिस्थितीचं रडगाणं त्यांच्यासमोर आणि दुसऱ्याकडे कधीही गाऊ नये. हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही. नंबर 4, दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल, अशावेळी तुम्ही माघार घ्या, चढावड करू नका. त्यांचा राग निघून जाऊ द्या. मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजावून सांगा. बघा तो नक्की समजून घेईल. नंबर 5, तो कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका. सतत फोनवरून तर नाहीच नाही. तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असे त्याला वाटले तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक आवश्यक माहिती जी तुम्हाला समजणे हा तुमचा हक्क आहे ती सर्व माहिती तुम्हाला देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा. नंबर 6, त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या. अधूनमधून त्याला आवडणारे पदार्थ घरी स्वतः बनवून त्याला खाऊ घाला. जमत नसेल तर शिकून घ्या. नंबर 7, आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका. चार लोकात त्यांचा अपमान होईल असे वागू नका. नंबर 8, वारंवार त्यांच्यावर आपला हक्क गाजवू नका, त्याला कमी लेखू नका. नंबर 9, प्रत्येक परिस्थितीत त्यांच्यासोबत उभे राहा. त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या. नंबर 10, थोडं त्याच्या चुकाकडे दुर्लक्ष करा, कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकतेच. नंबर 11, कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा केशभूषा करावी. मित्रांनो, एकदा जरूर करा हे उपाय. तुमचा नवरा नक्की आनंदी होईल आणि तुमचं नातं अजून घट्ट होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.